मिरजेत विविध मागण्यांसाठी गॅस सिलेंडर डिलिव्हरी बॉय संपावर गेले आहेत. पालकमंत्र्यांची भेट घेऊन समस्यांचा पाढा वाचला. शासकीय योजनांचा लाभ देण्याची मागणी, तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मिरज गॅस एजन्सी गोडाऊन येथे भारत पेट्रोलियमचे सेल्स ऑफिसर राजीव कुमार यांनी सन्मानाची वागणूक दिली नसल्याने तसेच 35 ते 40 वर्ष सेवा देऊनही शासकीय योजनांचा कोणताही लाभ मिळत नसल्याने मिरज शहरातील गॅस सिलेंडर डिलिव्हरी बॉय यांनी आज संप पुकारला होता. आज मिरज शहरातील 6 गॅस एजन्सीचा गॅस सिलेंडर पुरवठा बंद ठेवून 100 ते 125 गॅस डिलिव्हरी बॉय यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची भेट घेऊन समस्यांचा पाढा वाचला. बांधकाम कामगारांना सर्व शासनाच्या योजनांचा लाभ दिला जात आहे. कोविडमध्ये प्रत्येकाच्या घरात गॅस सिलेंडर डिलिव्हरी करणारे बॉय मात्र शासन योजनेपासून वंचित आहेत. गॅस एजन्सी मालक हे क्षुल्लक कारणावरून डिलिव्हरी बॉयना काढलं जात आहे, अशी व्यथा श्रीकांत जाधव यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासमोर मांडली. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी शासन योजनेचा लाभ देण्याचे आश्वासन दिले आहे. मिरज शहरातील 100 ते 125 गॅस सिलेंडर डिलिव्हरी बॉयने संप पुकारून गॅस सेवा बंद ठेवली होती. गॅस डिलिव्हरी बॉय यांच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत संघर्ष सुरूच राहणार. वेळ पडली तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी श्रीकांत जाधव यांनी दिला आहे.
शिवराज जाधव. मी गेले 35 वर्ष झाले मिरज गॅसमध्ये सर्व्हिस करतो. कधी गोडाऊन, कधी डिलिव्हरी बॉय म्हणून आपण काम करत आहे. हे माझे सहकारी आहेत. हे गेले कोण 20 वर्षे, कोण 35 वर्षे, कोण 40 वर्षे गॅस डिलिव्हरी बॉय म्हणून प्रत्येक घरोघरी गॅस पोचवण्याचं काम यांनी करतात. अखंड प्रामाणिकपणे यांनी गेले आम्ही बघतो तसं 40 वर्ष झाली सप्लाय करत असतात. सप्लाय करत असताना ह्या कामगारांना कुठल्याही संघटनेमध्ये जम्यात धरत नाहीत किंवा कुठल्या बेसिक पगारामध्ये जमे धरत नाहीत. थातूर मातूर काहीतरी रक्कम देऊन ह्या कामगारांना 24-24 तास राबवून घेतलं जातं आहे. कुठला गाडी मेंटेनन्स, कुठलं गाडी कंपनी आम्हाला ड्रेस देऊन कंपनीचं काम करायला लावते, पण कंपनीकडे कुठलाही आमच्याकडे ठोस असं नाही की कंपनी आम्हाला एक बाबा गाडी घेण्यासाठी कमी पगारात लोन, घर बांधण्यासाठी लोन. आज बघितलं तर गौंडी कामगार झाला तर त्याला शासनानं कितीतरी प्राधान्य दिले, पण आज गॅसवाला कोरोनाच्या काळामध्ये गेले 3 वर्षे त्यांनी अहोरात्र काम केलं, पण कुठल्याही साहेबाचं किंवा कुठल्याही आमच्या एजन्सी मालकाचा अधिकार झाला नाही की कामगारांच्या पाठीवर एखादी थाप मारावी. चांगल्या पद्धतीने कोरोनात काम केलं. त्यानंतर काही क्षुल्लक कारण झालं की कामावरून त्याला कमी केलं जातं आहे. आज कंपनीचे साहेब सकाळी 9 वाजता आम्हाला मिटिंगला बोलवले. मिटिंगला बोलवले असताना अशी परिस्थिती होती की तिथं साधी आमची बैठक व्यवस्थासुद्धा त्यांनी केलेली नव्हती. उभारून एखाद्या घाणेरड्या जागेत आम्हाला त्यांनी मिटिंग चालवली. त्याची आम्हाला थोडी खंत वाटली. आम्ही कंपनीचं काम करतोय, कुठल्या तर प्रोफेशनल जागेवर आम्हाला घेऊन जरा सांगितलं असतं तर बरं झालं असतं. आम्ही प्रत्येक प्रोफेशनल झोपडपट्टीपासून प्रोफेशनल घरापर्यंत आम्ही गॅस द्यायचं काम करतोय. आम्हाला सगळ्या पद्धतीनं ह्या कल्पना आहेत की आम्ही कसं राहायचं. त्यानंतर साहेबांनी एक क्षुल्लक कारण काढलं की एका कामगाराच्या अंगावर ड्रेस नव्हता. त्यानं सहज बोलत म्हटलं की आमच्या मालकानं दिला नाही म्हणून घातला नाही. लगेच त्यांचा सप्लाय इलेक्शनचा काळ आहे, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, लगेच त्यांनी सप्लाय थांबून गोंधळ माजवण्याचा प्रयत्न साहेब करत आहेत. साहेब फक्त कंपनीचं काम बघतात, कामगारांच्या कुठल्याही हेतूबद्दल कामगारांना विमा मिळतोय की नाही, कामगारांना दवाखाना मिळतोय की नाही, कामगारांचं काम किती वेळ होते, हे अशा कुठल्याही कारणात आम्ही सांगितलं तर तक्रार ते साहेब कंपनी साहेब ऐकून घेत नाहीत. त्यानंतर म्हणून आज सगळ्या संपूर्ण कामगारांनी एकजुटीनं त्या साहेबासमोर सांगितले की आम्ही इथून पुढे सप्लाय करणार नाही, आमच्यासुद्धा भविष्याची किंवा आमच्यासुद्धा कामाची तुम्ही दखल घ्या, आम्हाला काही शासनाकडनं जे काय आम्हाला देता येतं ते द्या, आम्ही काम करण्यासाठी कंपनीच्या ह्याच्यासाठी नाव लौकिकासाठी 24-24 तास राबतोय, पण आमच्या भविष्यासाठी तुम्ही काय करत नाही, भविष्यासाठी करावं हे आमचं म्हणणं आहे. आत्ताच आम्ही त्यासाठी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांना भेटलो, त्यांनी आम्हाला कुठल्या कामगार संघटनेत बसवता येते बघूया म्हटले. त्यानंतर निवेदन आम्ही देतो, निवेदन दिल्यानंतर त्यांनी थोड्याच दिवसात त्यांनी सांगतो म्हणजे कुठल्या योजनेत बसते आणि कुठल्या कामावरून का काम कमी केलं याचा जाब बी त्यांना याच्यावर कामावर घेतो आणि सप्लाय का बंद केला जातोय कंपनीला हे बी त्यांना सुरळीत करायलो, एवढे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. त्यानंतर आम्ही आता आमच्या पुढील कामासाठी सुरुवात करतोय, एवढं बोलतोय आणि थांबतोय.
Bureau report, SBN Marathi, Miraj.